शेतकरी मित्रांनो नमस्कार. या आठवड्यासाठी मी आपल्याला हवामान अंदाज व कृषी सल्ला देत आहे. एकूणच भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या अंदाजानुसार कोकण व मध्य महाराष्ट्रात व मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यात दिनांक एक जूनपासून पावसाची शक्यता आहे. एकूणच ठळक बातमी सांगायचं झालं तर ढगाळ हवामान आणि पावसाची शक्यता ही बातमी होऊ शकेल. आता महाराष्ट्रावर सोमवार दिनांक आज दिनांक सत्तावीस मे ते शनिवार दिनांक एक जून या आठवड्यात हवामान ढगाळ राहील. वाऱ्याचा वेग प्रतिताशी तीस किलोमीटरपर्यंत वाढेल. महाराष्ट्रावर एक हजार दो दोन हेक्टापास्कल इतका कमी हवेचा दाब सोमवार ते शनिवार या कालावधीत राहील. तसेच राजस्थान व काश्मीर भागावर नऊशे ब्याण्णव ते नऊशे अठ्ठ्याण्णव हेक्टापास्कल इतका कमी हवेचा दाब राहील. त्यामुळे वारे उत्तरेचे दिशेने महाराष्ट्र महाराष्ट्रातून, उत्तर महाराष्ट्रातून, मराठवाड्यातून, विदर्भ व पश्चिम महाराष्ट्रातून ताशी पंचवीस ते तीस किलोमीटर वेगाने वाहतील. कमाल व किमान तापमानात घसरण होईल अशी साधारणपणे स्थिती राहील. कोकण, उत्तर महाराष्ट्र व दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात वाऱ्याच्या दिशेत बदल होऊन ते नैऋत्य दिशेकडून वाहण्यास सुरुवात होईल. उन्हाळी हंगाम संपत आल्याने उष्माघाताची तीव्रता कमी होईल. सकाळचे सापेक्ष आर्द्रतेत वाढ होण्यास सुरुवात होईल. मान्सूनची प्रगती आता सध्याला श्रीलंकेचा तीन चतुर्थांश भाग त्यांनी व्यापलेला आहे आणि पुढील वाट वाटचालीसाठी हवामान घटक मुख्यतः हवेचे दाब अनुकूल बनले आहेत. मान्सूनची प्रगती अरबी समुद्राकडील नैऋत्य दिशेने व बंगालच्या उपसागराचे शाखेकडून या दोन्ही शाखेकडून म्हणजे दोन्ही बाजूने सुरू होईल. यावर्षी मान्सूनच्या आगमनासाठी या दोन्ही दिशाने दोन्ही शाखाकडून प्रगतीची वाटचाल सुरू राहील. प्रशांत महासागराचे जवळील दक्षिण अमेरिकेतील इक्वाडोर या जवळ पाण्याच्या पृष्ठभागाचे तापमान सव्वीस अंश सेल्सिअसपर्यंत तर पेरूजवळ अठरा अठरा अंश सेल्सिअसपर्यंत घसरल्याने ते सामान्य तापमानापेक्षा फारच कमी असल्याने एल निनोचा प्रभाव संपुष्टात येत आहे. तर हिंदी महासागराचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान बत्तीस अंश सेल्सिअस व बंगालच्या उपसागराचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान एकतीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढले असल्याने यावर्षी मान्सून पावसाचे प्रमाण सरासरीपेक्षा अधिक राहणं शक्य आहे. आता एकूणच आणखी थोडी माहिती आपण हवामानाबद्दल घेऊ. आज मान्सूनने श्रीलंकेचा तीन चतुर्थांश भाग व्यापला आहे व तो एकतीस मेपर्यंत केरळात दाखल होणे शक्य आहे.
कोकणात सध्या अल्पशा प्रमाणात पाऊस सुरू झाला आहे. मान्सूनचे आगमन कोकणात पाच जूनपूर्वी होईल अशी सद्यस्थिती आहे आणि महाराष्ट्रामध्ये सात जूनपर्यंत बराचसा भाग व्यापला जाईल अशी सध्या हवामान स्थिती आहे. आता आपण या आठवड्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यात निश्चित पावसाची शक्यता आहे त्या जिल्ह्यांची माहिती आपण घेऊ. कोल्हापूर जिल्ह्यात पॉईंट दोन मिलीमीटर अठ्ठावीस व एकतीस मे रोजी पावसाची शक्यता आहे. मुंबईला एक पॉईंट तीन मिलीमीटर अठ्ठावीस ते एक जून या कालावधीत पावसाची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यात पॉईंट दोन मिलीमीटर दिनांक अठ्ठावीस मेला पावसाची शक्यता आहे. नंदुरबार जिल्ह्यात पॉईंट एक मिलीमीटर दिनांक तीस व एकतीस मे रोजी पावसाची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यात पॉईंट दोन मिलीमीटर तीस ते एक जून या कालावधीत पावसाची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यात पॉईंट चार ते पॉईंट नऊ मिलीमीटर अठ्ठावीस मे ते एक जून या कालावधीत पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यात पॉईंट दोन मिलीमीटर दिनांक तीस व एकतीस मे रोजी पावसाची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यात एक पॉईंट सहा मिलीमीटर अठ्ठावीस ते एक मे ते एक जून या कालावधीत पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्यात दोन मिलीमीटर अठ्ठावीस मे ते एक जून या कालावधीत पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यात पॉईंट एक मिलीमीटर अठ्ठावीस ते एकतीस मे या कालावधीत पावसाची शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक पॉईंट पाच मिलीमीटर ते दोन पॉईंट अठ्ठावीस मिलीमीटर हे एक जून रोजी पावसाची शक्यता आहे, एक जूनपर्यंत एक जूनपर्यंत. ठाणे जिल्ह्यात.